हा हुलगा आहे. आमच्या गावाकडे याला कुळीथ असेही म्हणतात. या कडधान्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. ज्या भागात पाऊस कमी आहे अशा ठिकाणी हुलग्याचं पीक चांगलं येतं. कुळीथ किंवा हुलगा आपल्या आरोग्यासाठी सुपरफूडपेक्षा कमी नाही. सर्दी, कफ, अस्थमा या आजारावर कुळीथाच्या सेवनाने आराम मिळतो. या तापात सुद्धा या हुलग्याचं माडगं बनवून त्याचं सेवन केलं जातं. हुलगा हा उष्ण आहे. थंडीमध्ये हुलगा मात्र बल देणारा आहे. हुलग्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहेत. थोडे खाल्ले तरी पोट भरल्यासारखे वाटते. हे ह्या हुलग्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. हुलग्यामध्ये fibre, potassium, calcium, iron, zinc मोठ्या प्रमाणावर आहे. थायरॉईडच्या लोकांसाठी हुलगा हे एक सुपरफूड आहे. युरिक ॲसिड कमी होते. मूत्रपिंडातील खडे कमी करण्यास हे उपयुक्त आहे. हुलगा आमच्या गावाकडे मोठ्या प्रमाणावर पिकतो, त्यामुळे आमच्या खाण्यात त्याचे विविध पदार्थ असतातच. हुलगा खाल्ल्यानंतर वेगळाच फील येतो, तो अनुभवावा लागतो. आपण सोप्या पद्धतीने हुलगा खाऊयात. हुलगा दळून आणताना ते थोडेसे भाजून घ्यावे, त्याचा जास्त फायदा आपल्याला होतो. त्याची भाकरीही बनवतात, शेंगोळे तयार करतात. हुलगे रात्रभर पाण्यात भिजवून त्याला मोड आणता येतात. या कुळीथाचे माडगेही तयार केले जाते. सर्दी खोकला झाला तर आमच्या गावाकडे हे माडगे तयार केले जातेच, हे एक वैशिष्ट्य आहे. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी फक्त उन्हाळ्यात हुलगे थोडे कमी खावेत. आमच्या गा घरामध्ये कुळीथाचे सर्वच पदार्थ केले जातात. हिवाळ्यात शरीर उबदार ठेवणाऱ्या या हुलग्याला आपल्या आहारात नक्कीच समावेश करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.